दिल्लीत व्हावं आणि अरबी मुंबईत देखील ज्या अरबी समुद्रात आदरणीय मोदीजींच्या हस्ते आणि आम्ही सु आम्ही सुद्धा त्या त्यावेळेस उपस्थित होतो, ज्या अरबी समुद्रात ते स्मारक व्हावं किंवा त्याचं भूमिपूजन झालं, कदाचित काय एक एन्व्हायरमेंटचे हे असेल किंवा एकॉलॉजी असेल याच्यामुळं तिथं क- जरी करता येत नसेल तर गव्हर्नर हाऊसची जी जागा आहे ती जवळपास अठ्ठेचाळीस एकर आहे. किती? अठ्ठेचाळीस. आणि ती जाग त्या जागेत व्हावं. एखाद्या राज्यपालला राहायला जागा लागते तरी किती? अठ्ठेचाळीस एकर म्हणजे काय थोडी जागा नाही आहे आणि अरबी समुद्राला लागूनच आहे, त्या ठिकाणी व्हावं. या ह्याचीसुद्धा संदर्भात मी या दोघांशी, अमित शहाजींशी आणि देवेंद्रजींशी बोललो. ते.